स्वराज्य संकल्पक शहाजी महाराज हा लेख राकेश मोरे यांचा आहे. शहाजीराजे भोसले हे मराठा इतिहासातील एक महत्त्वाचे व्यक्तिमत्व होते. त्यांचे कर्तृत्व केवळ युद्धनीतीपुरते मर्यादित नव्हते, तर त्यांनी दक्षिण भारतात एक स्वतंत्र मराठा सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न केला. स्वराज्य स्थापनेचा मूळ पाया हा शहाजी राजांनी घातला. 18 मार्च ही शहाजी राजांची जयंती. या निमित्ताने शहाजी राजांच्या स्वराज्य संकल्पक या रूपाची ही ओळख. इतिहास संशोधनाचा मुख्य उद्देश म्हणजे भूतकाळातील विचार, संस्कृती आणि तत्कालीन परिस्थितीचा अभ्यास करून त्यावर पुनर्विचार करणे व त्यांचे समाजासाठी असलेले महत्त्व समजून घेणे. यामध्ये ऐतिहासिक व्यक्तिमत्वाच्या कार्याचा आढावा घेत त्यातून शिकवण घेऊन भावी पिढीला प्रेरणा देणे महत्त्वाचे ठरते. अशाच स्वधर्माभिमानी, राजनीतिकुशल, पराक्रमी आणि दूरदर्शी नेतृत्व गुणांनी परिपूर्ण असलेल्या थोर व्यक्तींमध्ये शहाजी महाराजांचे स्थान विशेष आहे. शहाजीराजे भोसले हे मराठा इतिहासातील एक महत्त्वाचे आणि कर्तबगार व्यक्तिमत्व होते. त्यांचे कार्य केवळ युद्धनीतीपुरते मर्यादित नव्हते, तर त्यांनी दक्षिण भारतात स्वतंत्र मराठा सत्ता स्थापन करण्याचा महत्त्वाकांक्षी प्रयत्न केला. त्यांच्या कर्तृत्वाची साक्ष तत्कालीन साहित्य देखील देते. जगदीश विरविंकु पूछत हे, कहो सृष्टि रवि रखे कौन कहाँ. कर जेरी कही जयराम विरंचे त्रिलोक जहाँ के तहाँ. शशि ओ रवि पूरब पश्चिम लो तुम सोय रहो सिर सिंधु महा. अरु उत्तर दक्षिण रक्षण को इत सहाजू हे उत साहिनाह. हे आहे राधा माधव विलासचंपू अध्याय 10वा यामधील. विश्रामभट्ट गोपाळ लिखित राधा माधव विलास चंपू या काव्यग्रंथात शहाजी महाराजांच्या पराक्रमाचे उल्लेख आहेत. या ग्रंथाच्या 10व्या अध्यायातील एका श्लोकात शहाजी राजांचे वर्णन असे केले आहे की, पूर्वेला सूर्य, पश्चिमेला चंद्र आहे. दक्षिणेला शहाजीराजे आणि उत्तरेला शहाजहान असल्यामुळे सृष्टीचे रक्षण व्यवस्थित होत आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंतपणे क्षीरसागरात विश्रांती घ्या. या उल्लेखावरून स्पष्ट होते की शहाजीराजे हे दक्षिणेतील रक्षक म्हणून ओळखले जात होते. त्यांची तुलना थेट मुघल सम्राट शहाजहान यांच्यासोबत केली गेली आहे. यावरून त्यांचे राजकीय आणि लष्करी महत्त्व अधोरेखित होते. शहाजीराजांच्या काळात मराठ्यांमध्ये बहुतांश लोक हे मुघल, आदिलशाह किंवा निजामशाह यांच्या दरबारात सरदार किंवा सैनिक म्हणून कार्यरत होते. मात्र शहाजीराजांनी या परंपरेच्या पलीकडे जाऊन स्वतःचे स्वतंत्र सत्ता केंद्र उभारण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आदिलशाही, निजामशाही आणि मुघलशाही यांच्या व्यतिरिक्त एक चौथे सत्ता केंद्र निर्माण केले, जे मराठ्यांच्या स्वायत्ततेसाठी आणि लोककल्याणासाठी होते. त्यांनी निजामशाहीच्या पुनर्जीवनाचा प्रयत्न केला, परंतु आदिलशाहीने त्याला दिलेला दगा यामुळे तो डाव फसला. या कटू अनुभवानंतरही त्यांनी हार न मानता दक्षिण भारतात दुसऱ्या डावाला सुरुवात केली आणि राज्यांतर्गत राज्य संकल्पना राबवली. शिवाजी राजांनी लहान वयातच ज्या ध्येयाने प्रेरित होऊन स्वराज्य स्थापनेचा निर्धार केला, त्या प्रेरणेचा स्रोत त्यांच्या वडिलांकडून आला होता. याबाबत इतिहासाचार्य वि. का. राजवाडे यांनी म्हटले आहे की, शहाजीने प्रकट स्वराज्य, प्रच्छन्न स्वराज्य, मांडलिकी स्वराज्य आणि स्वतंत्र स्वराज्य स्थापनेसाठी सातत्याने प्रयत्न केले. शिवाजी राजांच्या स्वराज्य स्थापनेमागे शहाजी राजांची भूमिका किती महत्त्वाची होती याचा पुरावा म्हणजे इसवी सन 1637 साली तयार झालेली राजमुद्रा. यावर स्पष्ट शब्दात उल्लेख आहे की, प्रतिपचंद्रलेखैव वधिष्णु विश्ववंदिता शाहसुनो शिवस्तेया मुद्रा भद्राय राजते.
स्वराज्य स्थापनेचा मूळ पाया हा शहाजी राजांनी घातला आणि पुढे त्याच आधारावर शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभारले. इतिहासाचार्य वि. का. राजवाडे यांनी म्हटले आहे की, स्वराज्य स्थापन करण्याचे संपूर्ण श्रेय शिवाजी महाराजांना दिले जाते हे खरे असले तरी त्या संकल्पनेचा मूळ विचार आणि त्याची योजना शहाजी महाराजांची होती. त्यामुळे त्यांना या श्रेयाचा वाटेकरी मानले पाहिजे. त्याचप्रमाणे रियासतकार गो. स. सरदेसाई म्हणतात, तत्कालीन ऐतिहासिक परिस्थितीत राष्ट्रीयत्व स्वत्व जपणारा आणि दिमाखाने मिरवणारा एकमेव हिंदू सत्ताधीश म्हणजे शहाजी महाराज होते. शिवाजी महाराजांना स्वातंत्र्याची प्रेरणा देण्याचे श्रेय त्यांना दिले पाहिजे. त्यामुळे शिवाजी महाराजांना राज्य संस्थापक म्हणायचे असेल तर शहाजी महाराजांना राज्य संकल्पक म्हणणे उचित ठरेल. शहाजी महाराज हे केवळ एक पराक्रमी सेनानी नव्हते, तर ते एक दूरदृष्टीचे राजकारणी आणि कुशल प्रशासक होते. त्यांनी आपल्या मुत्सद्देगिरीने आणि युद्धकौशल्याने मराठा सत्तेचा भक्कम पाया रचला. स्वराज्य ही संकल्पना प्रथम त्यांनीच प्रत्यक्षात आणण्याचा प्रयत्न केला होता. त्यांचे विचार आणि कृतीच पुढे छत्रपती शिवाजीराजांना स्वतंत्र हिंदवी स्वराज्य उभारण्यासाठी प्रेरणादायक ठरली. शिवाजीराजांनी ज्या स्वराज्याची स्थापना केली त्याचा पाया शहाजीराजांच्या ध्येय धोरणातूनच निर्माण झाला. त्यांच्या राजनैतिक रणनीतीमुळेच पुढे मराठ्यांची सैन्यशक्ती व प्रशासन अधिक बळकट झाली आणि हिंदवी स्वराज्याचा मार्ग सुकर झाला. म्हणूनच इतिहासकारांनी त्यांना स्वराज्य संकल्पक ही उपाधी दिली आहे. शिवाजीराजे स्वराज्याचे स्थापक असले तरी शहाजीराजे हे स्वराज्याचे पहिले शिल्पकार होते. त्यांच्या कर्तृत्वाचा आणि दूरदृष्टीचा सखोल अभ्यास केल्यास मराठा इतिहासातील त्यांचे स्थान किती महत्त्वाचे आहे हे स्पष्ट होते. शहाजीराजांनी निर्माण केलेल्या राजकीय आणि लष्करी वारशातूनच मराठ्यांच्या भविष्यातील सामर्थ्य आकारास आले. त्यांच्या दूरदृष्टीने मराठ्यांच्या नव्या युगाचा आरंभ झाला आणि त्यांच्याच संकल्पनेतून स्वराज्याची संकल्पना मूर्त स्वरूपात आली. यामुळेच शहाजीराजे हे मराठा इतिहासातील अजरामर योद्धे आणि स्वराज्य संकल्पक म्हणून इतिहासात सदैव स्मरणात राहतील. धन्यवाद.